नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर छान छान लेख, कथा वाचून दाखवल्या जातात आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील. श्रोते हो, आता परीक्षांचे दिवस जवळ आलेत. त्या निमित्ताने विद्यार्थी प्रिय असणारे शिक्षक प्रवीणदवणे सर यांचा सावररे भाग दोन यातला एक छानसा लेख विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारी मार्च जवळ येतो आहे. तुम्ही म्हणाल यात विशेष काय सांगितलं? डिसेंबर गेल्यावर जानेवारी येणार आणि जानेवारी गेल्यावर फेब्रुवारी मार्च, हे आम्हाला पहिली दुसरीलाच शिकवलंय. आता आम्ही बारावीला आहोत, काही जण दहावीला आहे. इतकी साधी गोष्ट माहिती आहे आम्हाला, माहिती आहे ना? मग अजूनही टीव्ही बघण्याच्या वेळेचं प्रमाण तेवढंच कसं? उन्हाळ टप्पूपणाला आवर घालण्याचा विसर कसा पडलाय? सहज गेले जून ते डिसेंबर. आता काही दिवसात वार्षिक परीक्षा, तीही आयुष्याची दिशा ठरवणारी परीक्षा समोर येऊन ठाकली आहे. तरीही आहेत अजून दोन महिने, करू उद्या सुरुवात. अशा गाफीलपणे राहण्याची गेल्या वर्षीची परंपरा गुणांची भरपूर हानी सोसूनही तुम्ही सोडलेली दिसत नाहीये. तुमच्या घरात तुम्ही आईबाबांची लाडकी कुक्कुली बाळा असालही, पण व्यावहारिक जगाच्या दृष्टीने पुरेसे मोठे व्हा आणि हा गाफीलपणा, आळस, प्रचंड झोप, बेफिकीर मित्रांची संगत झडझडून सोडून द्या. नाहीतर या मुजोरपणाची फार मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागेल. तुम्हालाच नाही, साऱ्या घराला मोजावी लागेल. चाळीस बेचाळीस टक्के मिळाले तर कुठेतरी सरकारी ऑफिसात रेव्हेन्यू सारखे चिकटण्याचे दिवस संपलेत केव्हाच. काही मुलं मुली एका वेगळ्याच खात्रीने निर्धास्त असतात. बाबा रेल्वेत आहेत, कोर्टात किंवा पोलीस खात्यात आहेत. ते रिटायर झाल्यावर घरातल्या कुणाला तरी एकाला नोकरी मिळतेच. तीही अभ्यास बचाऊ खात्री. केवढा स्वयंभू नेभळटपणा. काठावर पास, सामान्य नोकरी, त्याच पात्रतेचा जीवनाचा साथीदार, जिन्याखालचा संसार, पुढे अंधार. हे चक्र तुम्ही भेदणार आहात ना? मग हाच क्षण पराकोटीच्या निश्चयाचा आहे, उड्डाणाचा आहे. जवळचे नातेवाईक कितीही मोठ्या पदावर असले तरीही गाफील राहू नका. आपल्यासाठी कुणाला शब्द टाकण्यासाठी आपल्याकडे भरीव टक्के हवेत, किमान गुणवत्ता हवीच. आपण नगरसेवक किंवा मंत्र्यांची मुलं आहोत का? आपल्याला कष्टानंच पुढे जावं लागणार आणि कष्टाची वाटच समाधानाकडे नेते. किती विलक्षण वेगाने वेळ जातोय याचा विचार करतोय का आपण केव्हा? आत्ता आत्ता तिसरी चौथीला होतो असं वाटेपर्यंत आलो की पटकन दहावीला, लगेच बारावी. इयत्तांची वळणं घेत घेत आयुष्य पुढे सरकत चाललंय.
कालाचा संपूर्ण दिवस मनातल्या मनात नीट आठवा. अखंड जागृत विद्यार्थ्यांसारखा तो गेला असेल तर तुम्हाला शाबासकी, पण तोंडात चिंगम चघळत कुठली तरी क्रिकेटची मॅच बघत जर तो संपला असेल तर तुम्हाला स्टेडियमवर चणेच विकावे लागणार याची खात्री बाळगा. कुठल्या तरी चित्रपट वाहिनीवर सलग तीन चित्रपट बघण्यात कालचा दिवस रात्रीला भिडला असेल तर परिस्थिती गंभीरच आहे. मनोरंजन केव्हा, मनोरंजनाचं प्रमाण किती, कष्टाचं किती, आयुष्याला आकार देण्याच्या क्षणी फक्त टाइमपास करणाऱ्यांना जेव्हा खडबडून जाग येते तेव्हा आयुष्याचा पथ संपलेला असतो. टक्क्यांचा आग्रह दुसऱ्या कोणी लादला की ते ओझं होतं, पण व्यवहारी जगातील कागदी गुणवत्तेची आवश्यकता स्वतःलाच उमगली की त्याचं रूपांतर कर्तव्यात होतं. आजचे उच्चपदस्थ अधिकारी, वैज्ञानिक, डॉक्टर, इंजिनियर यांचं आजचं यश त्यांच्या कालच्या प्रचंड कष्टातूनच उगवलंय. त्यांचा तो काल तुमचा आज आहे. आजमध्येच दिवा लावायला हवा. एखादं हलाखीचं घर बघा, दीड दोन खोल्यांची ही जागा, तिथंच कॉट, टेबल, स्वयंपाक करणारी थकलेली आई, शाळेतून येऊन भांडी धुणी करणारी आपली सातवीतली बहीण, पोचा पडलेली भांडी, लादीतून बाहेर येणारी मुंग्यांची रांग, गादीतून बाहेर येणारा मळलेला कापूस दिसू नये म्हणून ताणून अंतरलेली चार ठिकाणी शिवलेली चादर, सगळं नीट बघा. पगाराचे पैसे लगेच संपले म्हणून आईवर चिडचिडणारे बाबा, कंपनी बंद पडल्यावरही कुठून तरी चार दोन पैसे कमावून आणणारे हे बाबा, औषधात पैसे जायला नकोत लेकाचे म्हणून दमा आवरून खोकणारी घरच्या पायरीवर रिंगाळणारी आजी, पायरी खालून वाहणारं गटार, घोंगावणारे डास आणि अशा वातावरणात आतुर डोळ्यांनी टीव्हीवरचं कुठलं तरी डफर गाणं अठ्ठावीसाव्यांदा बघणारे दहावीचे नाही तर बारावीचे तुम्ही. अशा विकल गरिबीत अभ्यासाचा, परीक्षेचा विसर पडून तुम्ही जर टाइमपास करत असाल तर स्वर्गातून तुमचे सगळे पूर्वज उतरले तरी भविष्य नसलेला तुमचा भविष्यकाळ निश्चित आहे. आणि आता या क्षणीच मी माझे भविष्य निश्चयाने घडवीन, शेकडो प्रश्नपत्रिका सोडवीन, तपासून घेईन, सुधारणा करून पुन्हा पुन्हा लिहिण्याचा सराव करीन, नववीचे लाजीरवाणे मार्क पुसून अभिमानास्पद यश मिळवीन, दहावीच्या चुका सावरून बारावीला पुन्हा नीट दिशा देईन असं स्वतःहूनच ठरवलं तरच येणाऱ्या जूनचा तुमचा पाऊस आनंदाचा असेल. मग पेरणीही छान आणि सुगीही उत्तम. काही बडे बापके बेटे असतात. नोकरी करणाऱ्या आईबाबांनी सारं जीवनच त्यांच्यासाठी रेडीमेड हंतरून ठेवलेलं असतं. छान फ्लॅट, पुण्याचा अजून एक फ्लॅट, तळेगावचा एक फ्लॅट, घरातलं साठ सत्तर तोळे सोनं, बेडरूम एअर कंडिशन, त्याचीच केलेली स्टडी रूम, गारगार हवेत अभ्यासाची सफरचंदी सुविधा, अशा वातानुकूलित सुपुत्र आणि सुकन्यांना वाटतं हे वैभव आयतं आपलंच आहे ना, मग शिकलो काय आणि न शिकलो काय, किती टक्के कमी मिळत. आमच्या पप्पांची अमक्या ढमक्या कॉलेजमध्ये मॅनेजमेंटमध्ये ओळख आहे ना, आपला काय प्रॉब्लेम नाही. जिवलग मित्र म्हणून सांगतो, हे वैभव तुमच्या पप्पा मम्मींनी खूप काबाडकष्ट करून मिळवलंय. तुम्हाला रेडीमेड वाटतंय, पण त्यांनी हा फ्लॅट, गाडी, मोबाईल सगळं सगळं शून्यातून मिळवलंय. त्यांनी स्वतःला उकळून घेतलं तेव्हा तुम्हाला ही साय मिळतीये, फुकटची मिळाली आहे. चायनीज चिकन लॉलीपॉप खाताना त्याची किंमत वाटत नाही, पण त्यांचे हे कष्ट धुळीला मिळवण्याचा विडा उचलल्यासारखे बेदरकार वाहत वागत आहात तुम्ही. घरी केव्हाही येणं, घरातून केव्हा तरी बाहेर जाणं, केव्हाही उठणं, कुठे जात आहात ते न सांगणं, अभ्यासाची एक जनता क्लास नोटबुक सुदर्शन चक्रासारखी फिरवीत निरुद्देश भटकत राहणं, हा उद्योग थांबवा आता. भाबड्या आई वडिलांना हे असं फसवत राहणं हे खरं तर स्वतःलाच फसवणं आहे. हे कळणार केव्हा तुम्हाला? आई बाबांच्या कष्टांचं हे वैभव हीच केवळ तुमची वारसा हक्कानं असलेली इस्टेट होऊ नये. तुमचं संपन्न शरीर, उत्कट मन, शिखर काबीज करणारी जिद्द हीच खरी संपत्ती आहे. त्यांनी जे ध्यासाने कमावलं ते अधिक अर्थपूर्ण दिशेनं फुलवण्याचं इवलसं स्वप्न घेऊन त्यांनी तुमच्यावर टाकलेला विश्वास तुम्हाला सार्थ करून दाखवायचा आहे. तुमच्या आयुष्यात आत्ताची टाइमपास संगत सोबत करणार नसते. फक्त गेलेल्या वेळेबद्दल निराशा, उसासे उरतात. कोवळ्या तारुण्याच्या रंगीत स्वप्ननगरीत नंतरच्या जळजळीत उन्हाचंही भान असू द्या. त्या सत्याची तयारी या स्वप्नातच करायची असते. याचा अर्थ परीक्षेला घाबरून मनावर व्यर्थ ताणतणाव ठेवून वावरत राहा असा तर घेणार नाही ना तुम्ही? व्यक्तिगत भान, जागृती आली की मनाची वेगळी एकाग्रता निर्माण होते. जिद्द हा एक न दिसणारा चिंतामणी प्रत्येकाच्या मनगटात असतो. तो कुणा बंगाली बाबाकडे मिळत नाही. आत्मभान, दूरदृष्टी, मनुष्यत्वाचा विकास करण्याची दुर्दम्य इच्छा हाच कानमंत्र आहे. विचारवंत दादा धर्माधिकारी यांनी तरुणांकडून तीन तकारांची अपेक्षा केली आहे. तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता हे तीन तकार अंगी बांधले की आपोआपच दिनचर्येला सूर गवसतो. टीव्ही योग्य वेळी बंद होतो. घरातल्या कुरबुरीत आपण लक्ष घालण्याचं कारण उरत नाही. वातावरण निर्मिती मनात झाली की ती पेनात आपोआप उतरते. परीक्षा पद्धती ही गमतीदार आहे आपली. पाच वर्षांच्या प्रश्नपत्रिका शांत चित्ताने स्वतःच स्वतःचे पर्यवेक्षण करून सोडवल्या की येणाऱ्या परीक्षेची प्रश्नपत्रिका जवळजवळ संपूर्णच हाती येते. काय नवं येणारे परीक्षेत? तेच प्रश्न, तेच निबंध, त्याच टिपा, जरा रंग बदलून. सध्या वारं गॅदरिंगचं आहे. खेळ आहेत, सहली आहेत, त्याचाही आनंद घ्या, पण त्यात वाहून जाऊ नका. कारण दहावी आणि बारावी ही आयुष्याचं रंगरूप अर्थपूर्ण करणारी वर्ष आहेत. या सगळ्या मौजमजेनंतर एक वार्षिक परीक्षा आहे.
मजेच्या धुक्यात नंतरचा सूर्य हरवायला नको म्हणून तुमचा थोडा राग पत्करून ही बातचीत केली. रागावलात तरी हरकत नाही, पण आतून जागे व्हा. इयत्ता कुठलीही असो, महत्वाचं आहे ते गुणांच्या कसाला तुमच्या बुद्धिमत्तेनं उतरणं. तुमच्या डोक्यात किती अथांग ज्ञान आहे ते नंतर सिद्ध होईलच, पण सध्या तपासलं जाईल ते उत्तरपत्रिकेत लिहिलेलं. म्हणूनच कुणीतरी जागं करण्यापेक्षा स्वतः जागं व्हा, कामाला लागा. आयुष्यातल्या अनेक अप्रिय घटना, निराशा टाळण्याची ही एक संधी नियतीनं दिली आहे. मला अजून तरी मधुमेह नाही. तुम्हा सर्वांच्या नेत्रदीपक टक्क्यांचे, आरोग्यपूर्ण यशाचे पेढे मला हवेत. काय देणार ना? श्रोते हो, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना हा लेख नक्की ऐकवा, शेअर करा, जेणेकरून त्यांच्या यशाचा आनंद तुम्हालाही अनुभवता येईल. आणि असे छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत रहा.